नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
राष्ट्रीय महामार्गामुळे आर्थिक विकासाला गती, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी. दहिवडी मायणी विटा रस्त्यामुळे राष्ट्रीय महामार्गाची सांगली जिल्ह्यातील लांबी जवळपास 600 किलोमीटरपर्यंत पोहोचली आहे. 60 किलोमीटर लांबीच्या रुपये 173 कोटीच्या सांगली तासगाव बाह्यवळणासही मंजुरी देण्यात आली आहे. त्याचे भूसंपादन सुरू झाले आहे. सर्वांनी सहकार्य केल्यास रस्त्याचं कामही लवकरच सुरू होईल. या राष्ट्रीय महामार्ग प्रकल्पामुळे आर्थिक विकासाला गती मिळेल, असं प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी आज केलंय. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 160 दहिवडी मायणी विटा किलोमीटर 340/250 ते 392/950 या रस्त्याचं कॉन्क्रीट दुपटीकरण, चौपदरीकरणासह पुनर्बांधणी व दर्जोन्नतीकरण करण्याच्या कामाचं भूमिपूजन व कोनशिला अनावरण गडकरी यांच्या हस्ते विटा येथे करण्यात आले. त्यानंतर आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, खासदार विशाल पाटील, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, माजी आमदार दिलीप येळगावकर, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास बाबर आदी उपस्थित होते.
मंचावर उपस्थित सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माझे मित्र सहकारी सुरेशभाऊ खाडे, सांगलीचे खासदार आदरणीय विशालदादा पाटील, माझे सहकारी माजी आमदार दिलीप येळगावकर, त्याचप्रमाणे माननीय श्री सुहास बारबर, श्री राजाराम गुरव, जिल्हा परिषदच्या अध्यक्षा, मंचावरील सर्व सन्मान्य अतिथी आणि उपस्थित बांधवांना आणि बहिणींना, अतिशय घाई असल्यामुळे मी केवळ 2-3 मिनिटातच बोलून निघणार आहे. सर्वप्रथम मी दहिवडी मायणी विटा या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 160 या रस्त्याचं आज जे कॉन्क्रिटिंगकरण होणार आहे त्याचं भूमिपूजन झालं असं घोषित करतो. सांगली जिल्ह्यामध्ये सुरुवातीच्या काळात जी एकंदर लांबी होती त्याच्यामध्ये जवळपास फार मोठ्या प्रमाणात जवळ 600 किलोमीटर म्हणजे 7 किलोमीटरची लांबी होती, 30-36 किलोमीटरची, ती आता 600 किलोमीटरपर्यंत पोहोचली आहे राष्ट्रीय महामार्गाची. सांगलीच्या तासगाव बाह्यवळणाची पण मागणी होती बऱ्याच दिवसापासून. इथले स्थानिक आमदार बराच वेळा माझ्याकडे आले होते, त्यालाही पण 7 किलोमीटरच्या लांबीला आम्ही मंजुरी दिली आहे 173 कोटीची आणि त्याचंही काम लवकरच सुरू होईल. भूसंपादन सुरू झालेलं आहे, त्यामध्ये लवकर जर सहकार्य झालं तर ते होईल. एक महत्त्वाचा सांगली भागातला जो विशेषतः आर्थिकदृष्ट्या मागासला भाग आहे त्याचा फायदा होईल या दृष्टीने आम्ही आता पुणे बंगलोर नाही तर मुंबई ते पुणे बंगलोर असा नवीन द्रुतगती महामार्ग बांधायचं ठरवलेलं आहे. तुम्ही ज्यावेळी मुंबईवरून निघता तेव्हा अटल ब्रिजवरून उतरल्याबरोबर आम्ही मुंबई पुणे हायवेला पॅरलल हायवे बांधतो आहे. तो पुण्याच्या रिंग रोडला येईल आणि पुण्यावरून तो पुणे ते बंगलोर हायवे डायरेक्ट तयार होणार आहे. JNPT चौक ते शिवरे या भागाचा DPR पूर्ण झालेला आहे. महिन्याभरात 10,000 कोटी रुपयाचं पहिलं काम सुरू होणार आहे आणि त्यानंतर उरलेलं 50,000 कोटीचं कामही पुढल्या 6 महिन्यात करण्याचा विचार आहे. JNPT चौक शिवरे हा अटल सेतू JNPT चौक पुणे सातारा बंगलोर असा प्रस्तावित आहे. महाराष्ट्रात त्याची लांबी 307 किलोमीटर आहे आणि कर्नाटकामध्ये 493 किलोमीटर आहे. हा हायवे झाल्यामुळे आपल्या अटल सेतूपासून 1.5 तासात पुण्याला येऊ आणि पुण्यावरून साधारणतः 4.5 तास ते 5 तासात आपल्याला बंगलोरला पोहोचता येईल. या हायवेचं विशेष रूपाने वैशिष्ट्य असं आहे की सातारा जिल्ह्यात 104 किलोमीटर, रायगड जिल्ह्यात 35 किलोमीटर, पुणे जिल्ह्यात 128 किलोमीटर आणि सांगली जिल्ह्यात 74 किलोमीटर आहे. महाराष्ट्रामध्ये विशेषतः मावळ, बारामती, सातारा, माढा, सांगली या सगळ्या ठिकाणी हा जो होणार आहे हा हायवे एक नवीन इकॉनॉमिक ग्रोथ करता एक नवीन अशा प्रकारचा एक वरदान हा विशेषतः सांगली भागातला जो दुष्काळी भाग आहे त्या भागाकरता विशेष करून याचा उपयोग होणार आहे. मला विश्वास आहे की हा जो मुंबई ते बंगलोर, मुंबई पुणे आणि बंगलोर असा हा जो हायवे आहे या हायवेमुळे जसं पुणे सातारा कोल्हापूर या रस्त्याच्या आजूबाजूला जसा विकास झाला तसा या भागात देखील चांगला विकास होईल. मला आज अतिशय आनंद झाला की मी जलसंधारण खात्याचा मंत्री असताना केंद्रात आपल्या भागातलं सांगली जिल्ह्यातलं पाणी विशेषतः म्हैसाळ प्रकल्प असेल, आटपाडी प्रकल्प असेल, ही सगळी प्रकल्प मंजूर करण्याची संधी मला मिळाली आणि मला याच्या आधी मी आलो आहे, पण आज येताना सगळीकडे हिरवंगार बघायला मिळालं. पहिल्यांदा या भागात पाणी नव्हतं आणि आता डायरेक्ट अगदी मला आठवतं की विशेषतः गणपतराव देशमुखांचं जे गाव आहे कोणता सांगोला, त्याच्यामध्ये मध्ये मी हेलिकॉप्टरने बघितलं, सगळ्या ठिकाणी हिरवं दिसलं. या भागामध्ये पाण्यामुळे जशी प्रगती आणि विकास होईल तसाच मुंबई पुणे बंगलोर या हायवेमुळे पण नक्कीच विकास होईल. या हायवेमध्ये आम्ही 5 ठिकाणी विमानं उतरू शकतील याची व्यवस्था केलेली आहे.
त्यामुळे याचा ठिकठिकाणी विमानतळ म्हणूनही उपयोग करता येईल. हा विशेषतः अटल सेतूपासून जो सुरू होतो आहे त्याची 800 किलोमीटरची लांबी आहे आणि 8 तासामध्ये मुंबई ते बंगलोर हे अंतर पूर्ण होईल. त्यामध्ये साधारण 120 किलोमीटर प्रति तास याची हे आहे, स्पीड आहे. आणि मला अतिशय आनंद होतो आहे की आपल्या इथला सातारा, सांगली, बेळगावी, बागलकोट आणि विशेषतः आपल्या या तालुक्यालाही पण या जवळून जाणार आहे. त्यामुळे या भागामध्ये विशेष रूपाने त्याचा विकास होईल. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना या आजच्या या नवीन रस्त्याच्या कामाबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो. मला सांगलीला एका कार्यक्रमाला जायचं आणि नंतर लगेच कोल्हापूरला 6च्या आत उतरून नागपूरला जायचं असल्यामुळे मी या ठिकाणी माझं भाषण संपवतो. आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार.